खरं तर दादा, आता ही निवडणूक जिल्हा परिषदेची एकदम उत्सुकतेची जनतेच्या मनातली ही निवडणूक असणार आहे, कारण सत्तेमध्ये बसलेले तीन पक्ष आहेत आणि विरोधामध्ये बसलेले तीन पक्ष आहेत. आता नेमकं सत्ता कोणाची येते, कारण सगळेजण स्वबळावरचा स्वर त्या ठिकाणी देताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. पण मला खात्री आहे की ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आदरणीय अजितदादांनी तेव्हापासून जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात राहिलेली आहे, मला खात्री आहे की कार्यकर्त्यांना सुद्धा तीच इच्छा असणार आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचीच सत्ता आपल्याला त्या ठिकाणी आणायची आहे आणि म्हणून दिलेला प्रत्येक उमेदवार निवडून द्यायचं काम मला खात्री आहे की हे सर्व कार्यकर्ते करतील. दादा, या निमित्ताने मी एकच विनंती करणार आहे. आज जिल्ह्याला 6 आमदार आहेत. 6 आमदारांपैकी 3 आमदार एकदम तरुण आणि तडफदार आहेत आणि 3 अनुभवी आहेत. म्हणजे 50% 50%चा रेशो तिथे झालाय. आता तो रेशो जरा जरा सरकत सरकत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आला. 50% तर म्हणणार नाही, पण 30%, 40% नवीन पिढीला सुद्धा त्या ठिकाणी जर संधी भेटली तर निश्चितपणाने ते चांगले कार्यकर्ते, 35 वर्षाचे असतील, 40 वर्षाचे असतील, सरपंच आहेत, भविष्यामध्ये सरपंच व्हायचे असे काहीतरी आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणूक लढू इच्छितात, अशा सुद्धा लोकांना, कार्यकर्त्यांना आपण संधी द्या अशी विनंती मी या निमित्ताने दोघांना, आदरणीय दादांना आणि विजयराजेंना दोघांनाही मी या ठिकाणी करणार आहे. आणि मला खात्री आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषद आपण त्या ठिकाणी निवडून आणू. दुसरी एक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खूपदा निवडणूक लागली ही स्थानिक स्वराज्याची की असतं बाबा आम्ही 10 वर्षापासून आहेत, 20 वर्षापासून कार्यकर्ते, तिकीट आम्हालाच भेटलं पाहिजे. पण शेवटी आपल्याला विनिंग कॅन्डिडेट कोण आहे आणि जवळपास एका जिल्हा परिषदमध्ये 20-25 गावं त्या ठिकाणी येतात. या 20-25 गावामधून कोणता माणूस आपल्याला निवडून लोक देतील, कार्यकर्ते देतील, सगळ्यांची कोऑर्डिनेशन करणारा कोण आहे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा कोण आहे, याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. पण कधी कधी दादा आम्ही काही काही कार्यकर्ते बघितलेले आहेत, म्हणजे तुमची 2019च्या ज्यावेळेस आपण फॉर्म भरत होतो, एक तर राजे कार्यकर्ते असे होते म्हणजे ते होते दादांकडे आणि त्यांनी त्यांच्या मुलाचा स्वतःच प्रवेश तिथे करून घेतला. म्हणजे कधी कधी असे सुद्धा काही कार्यकर्ते असतात आणि मग ते क्लेम करतात की आम्ही 20 वर्षापासून आहेत. कधी कधी घरचं सुद्धा मतदान भेटत नाही, पण असा एखादा त्या ठिकाणी असतो आणि कदाचित त्याचा अडचण अशी असते की दुसऱ्याला तिकीट भेटू नये म्हणून स्वतः तिकीट मागायचं असतं, त्याला दुसऱ्यात काहीतरी खोडा घालायचा असतो. अशा सुद्धा कार्यकर्त्यांना आपल्याला शांत बसवणं गरजेचं आहे. मला वाटतं ज्या कार्यकर्त्यांनी या विधानसभेमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं, जे बूथ सांभाळलेले आणि ज्या पद्धतीने जितकं अवघड हे निवडणूक मला वाटतं 5-5 उमेदवार त्या ठिकाणी असताना गेलेली आहे, ज्या कार्यकर्त्यांनी याच्यासाठी मेहनत घेतली आहे त्याच कार्यकर्त्यांना आपण त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. ही भावना माझ्यात नाही, मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये असेल. आणि अशा पद्धतीने ही जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये आणण्यासाठी प्रामाणिक कार्यकर्ते पुढच्या 5 वर्ष 10 वर्ष आपल्याबरोबर प्रामाणिक राहणार आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला बूथ लेवलवर मजबूती येणार आहे, ज्यांच्यामुळे आपलं कार्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे, अशा कार्यकर्त्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण संधी द्यावी एवढीच विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो आणि माझी जागा घेतो.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये कधीही लागू शकतात.
धन्यवाद.
9 वर्ष झाले या निवडणुका होऊन आणि जवळपास 4 वर्ष होत आलेत आता प्रशासक जिल्हा परिषदेवर, पंचायत समितीवर आणि नगरपालिकांवर येऊन. असा हा खूप मोठा असा हा कालखंड आहे. खूप मोठा काळ त्या ठिकाणी गेलेला आहे. जिल्हा परिषदची निवडणूक असो, पंचायत समितीची निवडणूक असो किंवा नगरपालिकेची निवडणूक असो, ही निवडणूक एक कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यामधनं त्याला संधी मिळाल्यानंतर एक चांगला नेता या पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून तयार होत असतो. परंतु एवढा मोठा काळ त्या ठिकाणी गेल्यानंतर जी संधी या स्थानिक स्वराज्य संस्थेत मिळायला पाहिजे होती ती मिळालेली नाही. त्याच्यामुळं जयसिंग भैयांनी सांगितलेलं फार बरोबर आहे. आता इतके मोठे इच्छुक झालेले आहेत, अशा वेळेस मला असं वाटतं की स्वबळाचं जे काही म्हणताय, महायुती म्हणून आपण विधानसभा लढवली, लोकसभा लढवली, परंतु आत्ताच्या घडीला स्वबळाशिवाय पर्याय आपल्याला नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही मूळ स्थानिक स्वराज्य संस्थेवर आणि सहकार संस्थांवर वर्चस्व असणारी ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपली आहे. मूळ आपली ताकदच स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकार आहे. आणि अशा वेळेस तिथं चांगले कार्यकर्ते, चांगले लोक, चांगले नेते या संस्थेत आपल्याला संधी देण्याची वेळ असते. त्याच्यामुळं खूप चांगलं आहे की जे ते आपल्या आपली शेवटी त्याच्यात कळणार आहे कोण किती पाण्यामध्ये. चांगले लोक जे निवडून येऊ शकतात. आता सगळ्यांनीच विधानसभेच्या निवडणुका होऊन 11 महिने झाले पूर्ण. नोव्हेंबर आता महिन्यामध्ये 23 तारखेला एक वर्ष पूर्ण होतं. या विधानसभेच्या निवडणुकीला माजलगाव विधानसभा मतदारसंघ असेल, गेवराई विधानसभा मतदारसंघ असेल, कार्यकर्त्यांनी अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये आपली सर्व ताकद त्या ठिकाणी आपल्या गावात, वाडी, वस्ती, तांड्यावर आपली ताकद पणाला लावली आणि आपली बाजू, इकडे दादा असतील तिकडे मी असेल, कार्यकर्त्यांनी अतिशय संवेदनशील अशी परिस्थिती होती. अनेक विषय होते, आरक्षणाचा मुद्दा होता. गेवराई माजलगाव हे तर त्याचं सेंटर होतं. अशा वेळेस जे काय आहे कार्यकर्त्यांनी कुठेही आपला तोल ढळू न देता आपल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचं त्या ठिकाणी काम केलं. महायुतीची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका ही नवीन आपला पक्ष असतानाही बाजूला झाल्यानंतर ती ठामपणे मांडली आणि त्याच्या माध्यमातून माजलगाव असेल, गेवराई असेल, त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून आपण काम करण्याची संधी जनतेने दिली आहे. त्याच पद्धतीनं आता माजलगावमध्ये आमदार जुने महाराष्ट्रातील एक अनुभवी आमदार म्हणून, अभ्यासू आमदार म्हणून दादांकडे पाहिलं, तिकडे माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला लोकांनी संधी दिली. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री दादा हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मागच्या 7-8 महिन्यामध्ये ते त्या ठिकाणी जबाबदारी पार पडतायत, आपल्याला लाभलेले. मला एवढंच सांगायचं, मी जास्तीचा वेळ हा घेणार, परंतु तुम्ही तर सगळे आपली बाजू मांडणारे, बाजू लावून धरणारे आहात, आपली भूमिका मतदारांपर्यंत, सामान्य माणसापर्यंत नेणारे सगळे तुम्ही जबाबदार लोक आहात. आपण ही निवडणूक अतिशय महत्वाची अशी निवडणूक, उमेदवार तर हा योग्य असला पाहिजे, भैयासाहेब असतील ते आपल्याला देखील माजलगाव तालुक्यामध्ये गेवराई विधानसभा मतदारसंघामधील जवळपास 1.5 पुनर्वसन जे काय आहे ते माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहे. तिकडं टाकरवन जिल्हा परिषद गट आहे, त्याच्यामध्ये पिट्टी आडवा पंचायत समिती गण हा इकडे, त्या गणामध्ये 3 गावं, मला वाटतं काळेगाव आणि अजून 2 गाव, काळेगाव, डुब्बा आणि हिवरा हे त्या ठिकाणी गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे कुटुंब आहे, दादा ज्येष्ठ नेते आहेत, भैयासाहेब दादा टाकरवनचा उमेदवार असेल, तालखेडचा उमेदवार असेल, योग्य पद्धतीनं जो त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो तेवढी त्याची क्षमता आहे. मी म्हणलं सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात. आजची निवडणूक ही काय अशी राहिली नाही.
साम दाम दंड भेद सगळं करावं लागतं, हे कुणी ना करू शकत नाही. जिल्हा परिषद सदस्याला किती त्या ठिकाणी काय करावं लागतं, आता जाहीर व्यासपीठावर बोलण्याची मला वाटतं गरज नाही, आपण समजूतदार काय काय त्या ठिकाणी कलाकृती करावं लागतं हे आपण सगळे जाणकार आहे. त्याच्यामुळं आपणही थोडासा विचार केला पाहिजे. स्वतः इच्छुक आपण आहोत की आपण या सगळ्या गोष्टीमध्ये, सगळ्या निकषामध्ये आपण बसतो. शेवटी सामाजिक समीकरण त्या ठिकाणी बघावं लागतं. आपल्याला सगळ्या समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका आहे. आज राज्याचे अर्थमंत्री आहे, स्थानिक स्वराज्य संस्था तुमची ग्रामपंचायत असू द्या, तुमची पंचायत समिती असू द्या, तुमची जिल्हा परिषद असू द्या, तुमची नगरपालिका असू द्या, नगरपंचायत असू द्या. आता वरची सत्ता आपली आहे, राज्यातली सत्ता आपली आहे, केंद्रामधली सत्ता आपली आहे. 4-4.5 वर्ष तिथं आपल्याला कोणी हरू शकत नाही, हे तर सगळ्यांना मान्य आहे. अशा वेळेस जे काय आहे तुम्हाला खऱ्या अर्थानं काही काम करायचे, काही आपले वैयक्तिक स्वरूपाचे काम असू द्या, सार्वजनिक स्वरूपाचे काम असू द्या, हे खऱ्या अर्थानं तुम्हाला करायचे असतील तर या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपल्या ताब्यात येणं गरजेचं आहे. उद्या जर का ते तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये वेगळ्या विचाराचा जिल्हा परिषद सदस्य निवडून आला, तुमच्या गणामध्ये किंवा पंचायत समिती वेगळ्या विचारांकडे जर का गेली तर त्याला निधी कुठून आणायचा? एका विचाराची पंचायत समिती, एका विचाराचा जिल्हा परिषद, एका विचाराची सरकार, एका विचाराचं, असं होता कामा नये. कुठंतरी एक समन्वय ही जर का आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चांगले कामं आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या गटामध्ये, गणामध्ये करायचे असतील तर निश्चितपणानं आज सत्तेमध्ये असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याचेच आपली पंचायत समिती आली पाहिजे, याचीच त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य येऊन जिल्हा परिषद, बीड जिल्हा परिषद सुद्धा हे आपल्या ताब्यात आले पाहिजे, असा दूर दृष्टिकोन ठेवून, व्यापक दृष्टिकोन ठेवून आपण सगळ्यांनी कामाला लागावं. शेवटी अनेक इच्छुक आहेत, मी म्हणलं आपल्यामध्ये स्पर्धा ही भरपूर आहे, परंतु त्याच्यामध्ये योग्य उमेदवार हा दादा आणि भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली ते सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं भैयांनी सांगितलेलं अतिशय महत्वाचं आहे की तरुणांना खऱ्या अर्थानं हे ह्याच्यामध्ये संधी दिली पाहिजे. तर निश्चितपणानं आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद ही तरुण ही मोठी ताकद आहे. त्याच्या पुढे भैया लाडकी बहिणी आपल्याला विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं तारण्याचं काम केलंय, कशी परिस्थिती होती, त्यांनी कसं आपल्याला तारलंय, त्याही गोष्टीचा विचार करून चांगल्या महिला ज्या की स्वतः ना की त्यांचे भाऊ असतील, पती असतील, सासरे असतील, तेच कारभार करतील. या गोष्टीकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. स्वतः महिला वर जर जबाबदारी आली आणि त्यांना जर का आपण काम करण्याची संधी दिली, अशा महिला जर आपण सुशिक्षित अशा महिला, उच्च शिक्षित अशा महिला, तरुणी, त्यांना सुद्धा आपण विचार करून या प्रवाहामध्ये आणण्याचं काम हे केलं पाहिजे. ते निश्चितपणाने सर्व नेते मंडळी करतील अशी ग्वाही तुमच्या सगळ्या उपस्थितांना त्या ठिकाणी देतो. अतिवृष्टी झाली, त्यानंतर महापूर आला, गोदावरी असेल, सिंदफणा असेल, याच्यामध्ये अनेक आमचा शेतकरी राजा, बळीराजा हा उद्ध्वस्त त्या ठिकाणी झाला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अजितदादांना जे काय आहे 577 कोटी रुपये हे बीड जिल्ह्याला अतिवृष्टी आणि या बाधित झालेल्या बळीराजासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्याच्यामध्ये दादांनी आम्ही सगळ्यांनी तिथं बसून दादांकडे अजितदादांकडे पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये अनेक निकष हे बदलले पाहिजे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आमचा बळीराजा परत उभा राहण्यासाठी कशा पद्धतीने मदत राज्य सरकारकडनं होईल आणि ते निकष जे काय आहे कसे त्या ठिकाणी आमच्या बळीराजाला आधार आणि दिलासा मिळेल यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याचंही वाटप हे बऱ्यापैकी झालेलं आहे. अजून भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये येण्याच्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं दादा आता ही जी काही मदत आली ही 3 हेक्टरचा जो काही निकष होता दादा, तर ते 1 हेक्टरचा जो काही शॉर्टफॉल आहे तो घ्यायचा राहिला म्हणून असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. म्हणजे ही आलेली जी काही मदत आहे ही दिवाळी कशी गोड होईल, दिवाळीमध्ये आमच्या बळीराजाच्या थेट खात्यावर पैसे कसे जातील हा प्रयत्न त्या ठिकाणी केलाय. त्याच्यामध्ये 2 हेक्टर पर्यंतचीच मदत ती आलेली आहे. 1 हेक्टरचा जो काही शॉर्टफॉल आहे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्याचा 45-50 कोटी रुपये ते सुद्धा पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर येतील. कापूस याला हंगामी बागायती म्हणून त्या ठिकाणी बघावं अशा पद्धतीची आग्रही मागणी दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही मुख्यमंत्री आणि अजितदादाकडे लावून धरली. त्याच्यातही निर्णय झालाय, त्याच्याबद्दल दादा त्यांच्या मार्गदर्शनामध्ये मनोगतामध्ये बोलतील. निश्चितपणानं या निवडणुकीच्या तयारीला लागत असताना आमच्या बळीराजाचा सुद्धा विचार आम्ही सगळेजण डोक्यात ठेवून सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. अशाही पद्धतीची ग्वाही तुमच्या सगळ्या उपस्थितांना या ठिकाणी देतो. माझा आता कित्येक केलं सत्कार केला त्याबद्दल आयोजकाचं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माजलगावचा आभार या ठिकाणी मानतो आणि धन्यवाद.